विद्यार्थ्यांचा आविष्कार भविष्यकालीन विज्ञानाची नांदी असून सध्याचे जग स्पर्धेचं असून वैज्ञानिक प्रगतीमुळे ते अतिजवळ येत असून तंत्रज्ञानाच्या जोरावर सर्वच क्षेत्रामध्ये अग्रभागी राहायचं असेल तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेतच नवनवीन कल्पना, आविष्कार विकसित करण्यासाठी शाळा महाविद्यालयाने आयोजित केलेल्या विज्ञान प्रदर्शनात सहभागी व्हावे तरच भावी आदर्श वैज्ञानिक घडू शकतील, असे प्रतिपादन बळवंत कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी केलं आहे. येथील बळवंत कॉलेजमध्ये ज्युनियर विज्ञान व व्होकेशनल विभागामार्फत आयोजित केलेल्या बळवंत सायन्स फेस्ट प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपप्राचार्य विष्णू मस्के, समन्वयक मृदुला रामटेके, सर्जेराव सावंत, शांतीनाथ पाटील, प्राध्यापक नितीन जगताप, प्राध्यापक राहुल पाटील, प्राध्यापक नेताजी पाटील, प्राध्यापक बजरंग पाटील परीक्षक म्हणून उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर पुढे म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असणाऱ्या विविध कल्पनांना प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचा अतिशय स्तुत्य उपक्रम केला असून विद्यार्थ्यांनी मार्गदर्शक शिक्षकांच्या मदतीनं केलेले प्रयत्न हे लौकिकास पात्र आहेत. म्हणूनच असे उपक्रम महाविद्यालयीन प्राधान्यक्रमाने भविष्यकाळातही आयोजित करेल. या स्पर्धेमध्ये 123 उपकरणे आणि 19 खेळणी प्रदर्शित करून विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेमध्ये उपकरणे प्रकारात पृथ्वीराज इलगेर, श्वेता माळी, दीक्षा जगताप, यश डुबुले, विश्वजित जाधव, शिवम सूर्यवंशी, तेजस कदम, आयशू राठोड, वेदिका कुळेकर, खेळणी प्रकारात ऋतुजा परीट, वैष्णवी गुरव, सायली होनराव यांनी गुणानुक्रमे प्रावीण्य प्राप्त केले.